नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहे DTDC courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर 8, बिल्डिंग नंबर 40, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त 1 रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर 9321009388.
पेसा भरतीचा दिलेला शब्द मुख्यमंत्री यांनी न पाळल्याने आदिवासी समाज जन आंदोलन करणार. आदिवासी समाजाची पेसा भरती बंद केल्याने महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यातील आदिवासी बांधव नाशिक येथे गेल्या महिनाभरापासून उपोषण करत होते. परंतु मुख्यमंत्री यांनी शब्द दिला होता की उपोषण थांबवा, मी 15 सप्टेंबर 2024 पर्यंत पेसा भरती त्वरित चालू करतो असे सांगितले होते. परंतु मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द न पाळल्याने आजपासून गावागावात पैसा भरती संदर्भात जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे. आज मुरबाड तालुक्यातील थिदंबी, सावर्णे, चिंचवाडी, निरगुडपाडा, साखरवाडी, फांगुळगव्हाण, मोरोशी, दिवनपाडा, आवळेचीवाडी, पेजवाडी, भोईरवाडी, करपटवाडी, डोंगरवाडी, शिसेवाडी या गावात आज जनजागृती करण्यात आली व मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं करू असे सांगण्यात आले. यावेळी प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. किरण कारभळ, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.